आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व मृतदेह पाहून पोलीसही शॉक, चेहऱ्यावर वार, मुंबई हादरली. नवी मुंबई येथे घडलेल्या एका घटनेने राज्यात खळबळ उडाली आहे. यशस्वी शिंदे ही वीस वर्षीय तरुणी गुरुवारी मित्राच्या घरी जाते म्हणून घराबाहेर पडली. त्यानंतर ती घरी परतलीच नाही. या प्रकरणी तिच्या वडिलांनी उरण पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. दरम्यान शुक्रवारी रात्री उशिरा उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंपाजवळ निर्जन रस्त्यावर धक्कादायक अवस्थेत एक मृतदेह आढळला. हा मृतदेह यशस्वी शिंदे हिचा असल्याचे उघड झाले. शवविच्छेदन करतेवेळी पीडिताची अवस्था पाहून डॉक्टरही चक्रावून गेले. यशस्वीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये वार करण्यात आले होते. शरीरावरही अनेक जखमा आढळल्या. यशस्वीची हत्या इतर कोणी नसून दाऊद शेख नावाच्या व्यक्तीने केली होती. दाऊद शेखने वयाच्या चौदाव्या वर्षी यशस्वीवर लैंगिक अत्याचार केले होते. त्यावेळी त्याला पॉक्सो प्रकरणात तुरुंगवास भोगावा लागला होता. नवी मुंबईतील उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र कोते यांनी सांगितले की, मृत यशस्वी शिंदे वाणिज्य शाखेची पदवीधर असून तिने एका खाजगी कंपनीत डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करत होती. गुरुवारी सकाळी ती तिच्या मित्राच्या घरी जात असल्याचे पालकांना सांगून घरातून बाहेर पडली. रात्री उशिरापर्यंत ती घरी न परतल्याने तिच्या वडिलांनी हरवल्याची तक्रार दाखल केली. शुक्रवारी रात्री उरण पोलीस ठाण्यातील तपास शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्याला कोटनाका येथील रस्त्यावर एक मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडली असून भटके कुत्रे तिचे लचके तोडत असल्याची माहिती दिली. भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याने मुलीचा चेहरा विद्रूप झाल्याचे पोलीस पथकाला आढळून आले. तसेच तिच्या खांद्यावरचे मांसही खाल्ले होते. कमरेला आणि पाठीवर चाकूच्या तीन जखमा होत्या. कशी पटली मृतदेहाची ओळख? पोलिसांनी सांगितले की, बेवारस मृतदेह मिळाल्यानंतर यशस्वी सिं यशस्वी शिंदेच्या पालकांना बोलवण्यात आले. त्यांनी तिच्या कपड्यावरून आणि कमरेवरील टॅटूवरून तिची ओळख पटवली. त्याचवेळी पीडित मुलीच्या पालकांनी दाऊद शेख नावाच्या संशयिताचे नाव सांगितले. वयाच्या चौदाव्या वर्षी यशस्वीला पहिल्यांदा टार्गेट केलं. व्यवसायाने ड्रायव्हर असलेल्या दाऊद शेखने दोन हजार अठरामध्ये चौदा वर्षीय यशस्वी शिंदेला टार्गेट केलं. तिला गोडगोड बोलून आपल्या जाळ्यात ओढलं. दोन हजार एकोणीसमध्ये त्याने यशस्वीचे शारीरिक शोषण केले. कुटुंबियांनी दाऊद विरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दाऊदला तुरुंगात पाठवले. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर दाऊदने पुन्हा यशस्वीशी संपर्क साधून तिचा पाठलाग सुरू केला.
दाऊदने गुरुवारी यशस्वीचे अपहरण केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. तिची निर्घृण हत्या करण्यात आली यावरही दाऊदचे समाधान झाले नाही म्हणून त्याने यशस्वीच्या प्रायव्हेट पार्ट दगडाने ठेचला. कुत्र्यांनी तिच्या शरीराचे लचके तोडावे म्हणून मृतदेह झुडपाजवळील कचराकुंडीत फेकून दिला. यशस्वीच्या डोक्यावरील केसही कापलेले आढळले. आरोपी हा कर्नाटकचा रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्याचा मोबाईल बंद असल्याने त्याचा पत्ता लागला नाही. आरोपींना पकडण्यासाठी पथके तयार करण्यात आली आहेत. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, live Maharashtra police times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.